साधारणपणे भाजपबद्दल असंतोषाची लाट.
370 कलम हटवलं.
बर हा.
पुन्हा राम मंदिर बांधलं.
बर.
पुन्हा रोड, हायवे रोड कसं झाले?
भाजपच्या ज्या कुरघोडीचं राजकारण आहे सध्या महाराष्ट्रातलं, फोडाफोडी, जोडाजोडी, CBI, income tax, ED हे जे काही प्रकरण आहे त्यामुळे जनतेमध्ये असंतोष आहे.
बर.
ते महाराज जर नाराज असले तरी आमदार साहेबाचं काम एक नंबर.
जय सिद्धेश्वर.
पाठीमागचा झाला जय सिद्धेश्वर.
काय ते त्यानं कामं चांगली केली.
पहिला आपला खासदार आपण बघितलाच नाही तर
ते शिंदे साहेबांची मुलगी आहे.
मग असू दे की.
ते तीन वेळा आमदार म्हणून निवडून आले पण.
मत एकच द्यायचं आहे ना.
70% प्रणिती शिंदे म्हणते.
भालके गट सध्या सक्रिय मंगळवेढा तालुक्यामध्ये दिसत नाही. तुम्ही भालके गटात काहीतरी बोलला आता.
नाही नाही नाही, उद्यापासून भालके गटाचा कार्यक्रम लागला मग.
सध्या लोक भाजपला कंटाळले ते.
तुम्ही काय भालके म्हणताल तेच?
नाही नाही, तसं नाही.
तसं नाही.
भालके मध्ये आम्ही स्वतंत्र विचाराची माणसं आहेत.
चोऱ्या करणाराला या माझ्याकड चांगलं होतंय.
मोदी म्हणजे गॅरंटी. आमदारच आहे सभा मंडप इथे.
समाधान दादा.
ह्याचं भालकेचं भाजपशिवाय पर्याय नाही. मोदी म्हणजे गॅरंटी.
ह्या बारीने आम्ही काँग्रेसला टाकलं.
काँग्रेस.
आम्हाला आरक्षण दिलं नसल्यामुळे आम्ही मतदान देत नाही.
कोणाचा आडफाटा आहे?
मेन आहेत फडणवीस आहे. लोकसभा झाले यांचं कान गटा म्हणून खालीच बसवते.
हा. 48 जागा आहेत खासदारकीच्या, त्यातल्या 45 प्लस असं भाजपचे काय कार्यकर्ते म्हणतात, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
काय म्हणून काय करायचं आहे हो? काय सुद्धा उपयोग नाही त्यांनी आता मग ते काय सेटिंग मला.
दर्शक हो नमस्कार, मी कल्याण घुले, PPR न्यूजमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज सोलापूर लोकसभा संदर्भात आज आलेलो आहे मरोडे या गावामध्ये. मग तरी काही जनतेच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहे. नमस्कार काका.
नमस्ते.
लोकसभेचं इलेक्शन लागले सध्या आता, खासदार.
होय, चाललंय. होय होय होय.
काय सांगचाल?
साधारणपणे भाजपबद्दल असंतोषाची लाट आहे.
बर.
कारण गेल्या दोन वेळचे जे खासदार होऊन गेले ते अकार्यक्षम खासदार होते. त्याचा फायदा कदाचित येणाऱ्या प्रणिती शिंदेला होण्याची दाट शक्यता आहे.
का हो प्रणिती शिंदे का?
नाही का असं नाही, भाजपच्या ज्या कुरघोडीचं राजकारण आहे सध्या महाराष्ट्रातलं, फोडाफोडी, जोडाजोडी, CBI, income tax, ED हे जे काही प्रकरण आहे त्यामुळे जनतेमध्ये असंतोष.
बर.
ह्या कृती घटना चुकीची आहे त्या.
पण हे CBI, CD, ED असेल तर सर्वसामान्याला त्याचं काय आहे?
नाही नाही कसं अहो जनमत, त्यामुळं जनमताची लाट तयार होते ना.
मोठ्या लोकांना झालं जनमताची बरं, ठीक.
अहो, प्रश्न नाही, व्हायलाच पाहिजे.
नमस्कार काका. काय नाव?
नमस्कार. जाधव.
जाधव. काय म्हणता जाधव साहेब, लोकसभेत सध्या वातावरण चालू आहे, काय म्हणताय मरोडीकर?
वातावरण एकदम चांगलं आहे वातावरण.
काय कुणाला चांगलं आहे?
आपलं भाजपला.
भाजपला.
होय. मोदी सरकारनं काम काय चांगले केले.
बस, काय काय काम केले मोदी सरकारनं?
अहो 370 कलम हटवलं.
बर हा.
पुन्हा राम मंदिर बांधलं.
बर.
पुन्हा रोड, हायवे रोड कसं झाले? तुम्ही फिरताय का नाही रोड?
बर, हायवे. हो, हो.
मग कसं झाले वाटतंय?
बर बर.
चांगलं झाले का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
मग रेशन फुकाट, 2000 रुपये शेतकऱ्याला महिना.
बर. हा हा हा.
देते का नाही?
त्यामुळे भाजप.
भाजप.
काय ना?
शिवाजी पवार, माजी सरपंच मरोडे.
काय म्हणताय सरपंच साहेब?
भाजप.
लोकसभेचा भाजप का हो?
भाजप, भाजप.
समजी भाजप म्हणताय.
नाही, भाजप म्हणायचा काय विषय माहित आहे का? जर ते महाराज जर नाराज असले तरी आमदार साहेबाचं काम एक नंबर ह्या तालुक्यात चांगलं आहे, एक नंबर.
समाधान दादा.
हा, समाधान दादा एक नंबर काम चालू आहे.
भालकेंचा काय गट वगैरे आहे का हो?
भालकेच गट आहे की थोडाफार.
काय ते सक्रिय नाही राहत सध्या.
आता त्यांनी ती BRS हे असलं त्यांचं चालू आहे, त्यांचा काय विषय त्यांचा आहे गट.
पण भालकेंचा गट आहे. बर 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 दादा म्हणतील तेच.
हा, आम्ही दादा म्हणतील ते.
दादा, बर बर, ठीक आहे. राम राम काका. राम राम.
राम राम.
काय नाव?
मासा.
मासाळ साहेब, आम्ही लोकसभेसंदर्भात चर्चा करतोय. आपला खासदार कोण असावा?
जय सिद्धेश्वर.
पाठीमागचा झाला जय सिद्धेश्वर.
काय ते त्यानं कामं चांगली केली हो.
बर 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 काय झाले गावात काम आपल्या गावामध्ये? काय काय काम आहे? हा?
अहो, त्यानं गाव कसलं ते बघितलं नाही.
होय.
आणि आता
हे तर पवार काका म्हणतात की भाजपला करायचं.
भाजपला तर करू, पण उमेदवार व्यवस्थित असला तर करायचं.
बर. पण राम सातपुते सध्या आमदार आहेत की माळशिरसचे.
हो हो, बरोबर आहे. मग राम सातपुतेला करायचं की.
प्रणिता शिंदे, शिंदे साहेबांची मुलगी आहे.
मग असू दे की.
ते 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले पण.
मत एकच द्यायचं आहे ना.
नाही नाही, पण
मत एकच द्यायचं आहे ना.
बर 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 बर. नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव?
मासाळ.
मासाळ सर, काय म्हणताय?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे. काय दुधाला भाव हे आहे का आपल्याकडे?
काय माझ्याकडे जनावर नाही पर
हा हा हा
पहिला आपला खासदार आपण बघितलाच नाही तर आता काय सांगायचं.
त्यामुळं प्रणिती शिंदे.
हा, प्रणिती शिंदे.
बर बर. मोदीकडे बघून नाही का या बारीनं?
मोदीच काय काम चांगलं जरी असलं तर पण आपल्याला.
बर बर बर. हो गुरुजी, या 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 या.
प्रणिती शिंदे, मी काँग्रेसचा उपाध्यक्ष.
नमस्कार.
नमस्कार, मी काँग्रेसचा उपाध्यक्ष आहे, प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे. पण समजी तुमची मंडळी म्हणते भाजप.
नाही नाही नाही, कुणीच म्हणत 70% प्रणिती शिंदे म्हणते.
प्रणिती शिंदे. विचारायचं आहे मला.
विचारा, विचारा, विचारा.
सध्या माझा एक प्रश्न आहे, भालके गट सध्या सक्रिय मंगळवेढा तालुक्यामध्ये दिसत नाही. तुम्ही भालके गटात काहीतरी बोलला आता.
नाही नाही नाही, उद्यापासून भालके गटाचा कार्यक्रम लागला मंगळवेढ्यात.
होय होय.
उद्याला 35 गावाचा, 81 गावाचा काहीतरी कार्यक्रम आहे. 9 ते 10 एवढी गावं, 10 ते 11 अशी गावं उद्या कार्यक्रम जोगेश्वरी मंगल कार्यालयात आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे उद्या काय निर्णय व्हायचा आहे ते उद्या होणार आहे.
होणार आहे.
हा, निश्चित निश्चित.
पण तुम्ही काय भालके म्हणताल तेच?
नाही नाही, तसं नाही.
तसं नाही.
भालके मध्ये आम्ही स्वतंत्र विचाराची माणसं आहेत. तसं.
बर.
आमका म्हणून इकडे म्हणून तकडे जाणारी माणसं नाही आम्ही.
पण भालके गट सध्या आहे.
निश्चित निश्चित.
100%.
हा.
बर, बर. नमस्कार हो.
नको देवा.
या या या, असू दे की, या, या, बोललं पाहिजे.
बोला,
सध्या लोक भाजपला कंटाळले ते.
बर बर. काय का कंटाळले?
काय
काय म्हणताय? हा?
चोऱ्या करणाराला या माझ्याकड चांगलं होतंय आणि जे काय चांगलं करतंय त्याला बी अनेक आतच घ्यायचं ओढून.
हम्म, हम्म, हम्म. अहो, ते मोठ्या लोकांचं झालं, आपल्या सर्वसामान्याचं काय पण?
काय? काय कशाला रेटच नाही हो.
सर्वसामान्याला मोदी चांगले आहेत की. हो.
काय 2000 दिले दर महिन्याला 15 रुपये दिले म्हणजे झालं का?
होय, पण काय बर, हा हा, बोला.
15 रुपयाला पाणी बाटली आहे ना. 20ला पाणी बाटली घेता, दूध चालला आमचं 25 रुपये, फॅट बघते ते काय ओरिजिनल माल घेऊन कशाला शेट दिलं त्यांनी?
ते दुधाला अनुदान जाहीर केले की शासनानं. नाही नाही, असं हा.
होय, पहिल्या सरकारने कधी 2000
कधी दिलं अन्न?
बोला की बोला. हा.
दिलेच नाही ते काँग्रेसने.
अनुदान दिलंच नाही तर काय
होय होय होय.
होय, काँग्रेसने कधी 2000 दिलेच नाही की त्यांना.
बर बर, मग मोदी.
हा, मोदी म्हणजे गॅरंटी आहे.
आता? यार
होय, मोदी.
हा,
पण हे म्हणतात की आमच्या दुधाला भाव नाही, 25
क्या दोन हा
दुधाला भाव नाही.
रुपये सध्या रेट आहे, पाणी बाटली 15 रुपये.
राज्याच्या केंद्राच्या लेवलवर मोदीचं काम चांगलं आहे.
हा.
मोदीशिवाय देशाला पर्याय नाही.
बरं, मागचे खासदार आलते का आपल्या गावात?
ही आता इलेक्शन कुठे काय तर दिला
मागचे खासदार सोलापूर जिल्ह्याचे का?
हा
हो या घ्या.
सोलापूर जिल्ह्याचे खासदार
हा हा.
नाही नाही आले अजून.
नाही, काय काम एखादं, काय सभा मंडप काय हे?
आमदारच आहे सभा मंडप हे ते ह्याचं भालकेचं.
समाधान दादा भालकेच. मग समाधान दादांचं काय काम आपल्या गावात?
समाधान दादाचं इथं त्या तिथं सभा मंडप झाला, तिथं मागं संडास वगैरे बांधलेत करले ते त्यांनी सर्वसामान्यासाठी.
बर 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 बर
पण भाजपशिवाय पर्याय नाही. मोदी म्हणजे गॅरंटी.
बर, ठीक आहे ठीक आहे. नमस्कार काका, कुठलं गाव?
राम राम. राम.
मरोड. काय म्हणतोय मरोडकर हो?
काय मग?
सध्या खासदारकीचे इलेक्शन लागले, काय आहे मग?
हा, काय आहे, काँग्रेसला देणार आम्ही.
प्रणिती शिंदे.
हा,
पण हे तर समजा लोक म्हणतात आम्ही भाजपवर खुश आहे.
ती म्हणत असतील, ती खुशी असतील, मी खुशी नाही.
बर बर बर. तुम्ही शेतकरी आहे ना?
हा, शेतकऱ्याला काय शेती दिली ते काय तुम्ही?
काय दिलं नाही का? काय दिलं नाही का?
काय दिले?
होय.
काय दिले जावा मला रासारी दार धरून राबायचं आणि मरायचं.
बर. हा. पाणी नाही का तुमच्या गावात?
लाईट लाईट तरी असते, लाईट तरी असते का कवा?
होय होय.
चार. हा, काय सांगताय तुम्ही?
हा हा.
लाईट येते कवा, जाते कवा?
बर.
शेतकऱ्याचा काय विचार?
शेतकऱ्यासाठी मोदी नको आहे?
हा, काय नकोच आहे.
नको आहे. बर बर.
हा.
शेतकऱ्याला माल आले की महागाई करते, आपलं स्वस्ताई करते आणि त्याचा माल संपला की शेतकरी धोरच काढते ते.
हा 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 हा. मग काय ठरलंय ह्या वारीनं मग?
ह्या बारेने आम्ही काँग्रेसला टाकू.
काँग्रेसला ठरलंय. बर बर. नमस्कार काका, आम्ही लोकसभेसंदर्भात चर्चा करतोय सध्या खासदारकी संदर्भात.
नमस्कार.
काय आहे मरोडेकराचं वातावरण?
मरोड्याचं वातावरण आम्ही सध्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस.
हा.
काँग्रेस का हो? काँग्रेस का?
भाजपानं काय विकासच केला नाही तर काय सगळ्या जनतेला लुटायचं, गोरगरिबाला काय काय सरकारी नोकऱ्या लावल्या, सुशिक्षित बेकार सगळे.
होय. ह ह ह. पण इथं समाधान दादा भाजपचे आमदार आहेत की.
असू दे की, भाजपचे आमदार आम्हीच दिले निवडून गेले वेळेस.
बर बर. दादांचं काय मी दादाच
स्थानिक उमेदवार असल्यामुळे आम्ही दिले निवडून त्यावेळेस.
बरं, दादांचं काम काय?
दादांचं काम काय, 2 वर्षात त्यांना काय संधी मिळाली काम करायची?
होय. बर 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 बर.
2 वर्षात काय करून दाखवणार आहे?
एवढे.
अन्न दिलं का?
नमस्कार हो काका, आम्ही लोकसभेसंदर्भात चर्चा करतोय खासदारकी.
नमस्कार.
आपण खासदार कोण असावा? इकडे राम सातपुते भाजपकडनं, प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे असावे.
प्रणितीताई शिंदे का हो? ते बी भाजपचे राम सातपुते एकदम आक्रमक चेहरा आहे, त्यांनी आरोग्य दूत म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर काम केले, गोरगरिबांची सेवा केली.
अहो केलंय, बरोबर आहे. समजू त्यांनी केले, आम्हाला माहीत असेल किंवा नसेल.
बर. हा हा.
आम्हाला आरक्षण दिलं नसल्यामुळे आम्ही मतदान देत नाही.
मराठा आरक्षणाचा इथं मुद्दा आहे.
हाय हो.
आहे. बर बर बर. कोण आलते का काय मराठा आरक्षणा संदर्भात पहिले?
मग आली होती मोठी मोठी, कोण साहेब बिब आलते.
हा.
उपोषणला बसलोय आम्ही.
बर.
दवाखान्यात जाऊन आम्ही नीट झालो.
फडणवीस काय चालू दे ना आरक्षणला.
हम्म हम्म बर बर.
हा आहे का कुठं बी ऐकलं तर.
ये काका जरा पुढे.
अजून काय?
फडणवीस काय या आरक्षणाला काय मिळायला लागलं ना.
मराठा आरक्षण संदर्भात काय म्हणताय तुम्ही?
अहो, मराठा आरक्षणाला आरक्षण मिळायलाच पाहिजे.
मिळायला पाहिजे, पण कोणाचा आडफाटा यात?
हा हा मेन यात फडणवीस आहे.
फडणवीस साहेब.
या शिंदेला अजित पवारला चालू देत नाही.
हा
त्यांना नुसतं आता एवढं लोकसभा झाले, यांचं कानगटा गमून खालीच बसवते ती.
हा. पण तिकडे देवेंद्र फडणवीस म्हणते ती आपकी बार 400 पार आमचं.
ती ही लावली असेल, किल्पा लावली असतील ती
कशाला गेल पा, कशाला?
सेटिंग व्यवस्थित लावते ती.
आता एक तुम्ही सुशिक्षित म्हणून मी आज एक प्रश्न आहे तुम्हाला. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत खासदारकीच्या, त्यातल्या 45 प्लस असं भाजपचे काय कार्यकर्ते म्हणतात, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
आहे ते काय म्हणून काय करायचं हो, काय सुद्धा उपयोग नाही त्यांनी.
हो.
आता मग ते काय सेटिंग म्हणा, हे आत घ्यायची लोक कोणचे बी घेऊन नाही अडचण निर्माण झाली.
हा. हम्म हम्म हम्म. या ठिकाणी मराठा आरक्षणाचा बी मुद्दा कळीचा आहे. आपण काय बाजारामध्ये बी जाणार आहे काय नागरिकांच्या. नमस्कार काका, आम्ही लोकसभेसंदर्भात चर्चा करतोय. आता भाजपकडनं राम सातपुते असतील, काँग्रेसकडनं प्रणिती शिंदे असतील, काय मत आहे आपलं?
काँग्रेस.
काँग्रेस, प्रणिती शिंदे. इथे तर लोक भाजप खुश आहेत की.
असं की काय असणार आहे काय प्रत्येक सारखे सेटिंग.
बर बर, पण काँग्रेस ठीक आहे. हो, राम राम काका. राम राम.
राम राम.
आम्ही लोकसभेसंदर्भात चर्चा करतोय खासदारकीच्या, काय मत आहे आपलं? हम्म.
खासदार केला
काढा ते तोंडात, काय आपण मतदार आहे. हा.
नाही, ते व्हायरल इन्फेक्शन चालू आहे हवा.
बर बर, हा काय म्हणताय?
हा, सध्या काँग्रेसला आम्ही पाठिंबा देणार आहोत.
काँग्रेसला. बर बर, ठीक आहे. हो काका, राम राम.
राम राम.
आम्ही खासदारकीच्या इलेक्शनचं बोलतोय.
बोला की.
काँग्रेसकडनं प्रणिती शिंदे, भाजपकडनं राम सातपुते, काय मत आपलं?
प्रणिती शिंदे.
का हो प्रणिता का?
कारण आमच्या भागात त्यांनी कामं भरपूर केलेली आहेत ती.
तुमचं मरोडे भाग?
मोहोळ.
मोहोळच येत आहे का तुम्ही? काय म्हणता तिकडे राजन पाटील तर तिकडं राम सातपुते म्हणतात की.
हा, नाही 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 नाही,
हा नाही,
आम्ही काँग्रेसला देणार मग.
काँग्रेसला. बर, आता खासदारकी इलेक्शन लागले, माहित आहे का?
नमस्कार. हाय, माहित आहे की हो.
इकडे भाजपकडनं राम सातपुते असतील, भाजपकडनं राम सातपुते, काँग्रेसकडनं प्रणिती शिंदे, काय म्हणताय मग?
हा. बघू काय कोणाला इच्छा, आपला इच्छा कोण असतं करू.
काम कोणा तरी आपल्या भागात? हा, काम
का मग आता पण शिंदे तर आता आलाय नवीन आहे ते रामसूत सातपुते नवीन झाला, आता काम कोणा सांगायचं आता.
बर बर. प्रणिती शिंदे नवीन कसं, त्यांचे वडील शिंदे साहेब दोन वेळा इथं दोन तीन वेळा काय निवडून गेलीत म्हणजे.
हम्म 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 हम्म.
हम्म. मागच्या दोन वेळा तुम्ही पराभव केला त्यांचा.
बरोबर झाला की आपला स्वामी महाराज आला, त्याच्यात काय सोबत आता मोदी सगळ्या जाऊ का.
हा हा हा. काय म्हणताय तुम्ही? काय म्हणता, मोदी कामावर खुश आहे सध्या? राम राम काका, काय नाव?
माझं नाव वापस.
हा, हा.
बापूसाहेब.
बर, पवार का?
नाही.
मग?
सुरू.
सुरवश आहे. सुरवश काका, काय म्हणताय इथं सध्या खासदारकीचं इलेक्शन लागलंय.
बर, मग काय करूया सांगा.
नाही, तुम्हीच सांगायचं आता. हा.
करूया.
काय?
काम.
कुणाचं?
तुमचंच करा, लोकल कोणा.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. राम राम काका. आम्ही लोकसभेसंदर्भात चर्चा करतोय, खासदारकीचा कौल जाणून घेतोय. एका साईडला राम सातपुते आहेत, एका साईडला प्रणितीताई शिंदे आहेत. काय कसं बघताय तुम्ही यांच्याकडे? हा.
काय नाही, राम सातपुतेला ह्या बारी निवडून दे.
बर, राम सातपुते का हो राम
एकाच घरात तीन तीनदा कामन खासदारकी सांगायची.
बर बर.
मुलगा ही सुशील कुमार शिंदे एवढा दिवस होता, ही होता.
पण मागच्या टर्मला शिंदेला तुम्ही पाडलं की इथनं?
अहो काय द्या, मुख्यमंत्री असताना काय केलं नाही, आता खासदार होऊन पूर्वी काय करणार आहे सांगा.
नाही, पण ते आता सोलापूर मध्ये म्हणून तिसऱ्यांदा आमदार आहेत की.
अहो बरोबर, राम सातपुते पण पहिल्या 5 वर्षात चांगलं कार्य आहे त्याचं.
बर बर बर. मोदीवर खुश आहे का तुम्ही?
होय होय.
आपल्या आमदार साहेबांचं काय काम?
नाही, चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे.
होय.
बरं, इथं काय भालक्यांचं काय गट वगैरे आहे का हो काय?
पहिला होता, आता काय नाही.
आता काय नाही. बर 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 बर. हो, नमस्कार. नमस्कार. आम्ही लोकसभेसंदर्भात चर्चा करतो, खासदारकी आहे. काय म्हणताय तुम्ही?
सुशील कुमार शिंदे.
शिंदे साहेब. बर, काय शिंदे साहेबाच काय काम?
चांगलं आहे.
काम चांगलं आहे. बर, प्रणिती शिंदे. बर.